मोदी, घर घर मोदी, घर घर मोदी, घर घर मोदी.
हर हर मोदी, हर हर मोदी, हर हर मोदी,
धन्यवाद गोपीचंद पडळकर यांना.
तात्या खोत यांना महाराष्ट्र प्रदेश कार्यकारिणीवर निमंत्रित म्हणून या ठिकाणी नियुक्त केलेलं आहे, त्याचं पण पत्र या ठिकाणी.
दोन गोष्टी मला पहिल्यांदा स्पष्ट करायच्या. एक गोष्ट म्हणजे सांगलीचा उमेदवार बदलला जाणार का? सांगलीचा उमेदवार कोणत्याही परिस्थितीत बदलला जाणार नाही. करायची की संजय काकाला प्रवेश कुणी दिला, हा जो यक्ष प्रश्न आहे, संजय काकाला प्रवेश गोपीनाथ मुंडेने दिला आहे. की उमेदवार हा एक गणित मांडून उभा करायचा असतो. निवडणूक ही एक बेरजेचं राजकारण आहे. आणि असं म्हणतात की महाराष्ट्राच्या जनतेची नाडी ज्यांना कळते त्याच्यापैकी मी एक आहे. मीच आहे नाही, मी एक आहे. आणि मला सांगलीची नाडी कळली की आता संजय काकाच त्यांना उमेदवार हवे आहेत. दुसरं म्हणजे अशी अफवा चाललेली की आता खाडेचं काय होणार, प्रकाश अण्णाचं काय होणार. मी पुन्हा सांगतो, प्रकाश अण्णाला पुन्हा जत मधून मी तिकीट देणार आहे. खाडेला मिरजेतून तिकीट देणार आहे, म्हणूनच इकडे उभं केलं नाही. आणि त्यामुळं हे म्हणजे ते मला विचारित नाहीत, लोक ज्या वर्तमानपत्रात ज्या अफवा चालल्यात त्याला मी उत्तर देतोय. आणि कदाचित मी दिल्लीहून महाराष्ट्रात परत येईल तेव्हा कदाचित प्रकाश अण्णा सुद्धा माझ्या मंत्रिमंडळात असतील. तसं खेळलं पहिला नंबर संभाजीरावचा आहे आणि ती जागा अजून आरक्षित आहे संभाजीरावसाठी. म्हणजे संभाजीराव माझे स्नेही आहेत, मित्र आहेत, गेल्या 30-35 वर्षाची त्यांची माझी मैत्री. हे गपणार आहे, मोदी प्रधानमंत्री झाले पाहिजे, ठरवलंय की नाही लोकांनी? राहुल गांधी विरुद्ध नरेंद्र मोदी ही काही लढाई का काय? तो बाबा, बाबा म्हणजे हे मुख्यमंत्री बाबा नाही, लहान पोराला बाबा म्हणतात. आता तो काल म्हणला 43 वर्षाचा झालाय तर लग्न करायला मी विसरलो. अरे कसं काय विसरतंय लग्न, काय इतकी गोष्ट आहे का विसरतंय माणूस? 22 वर्ष झालं की लग्न करावं वाटतंय, हे कसं काय विसरला ते मला कळत नाही. आणि बघा पोरात ज्याची झाली नाही ते किती. हा, तर राहुल गांधी विसरला, तुम्ही नका विसरू.
आणि त्यामुळं मी लग्नच करायला विसरलो. अरे, ज्याला स्वतःचा संसार मांडता येईना, तो देशाचा संसार काय मांडणार? नरेंद्र मोदींनी देशाचा संसार मांडलाय. नरेंद्र मोदींनी आज सगळं जीवन हे भारतीय जनता पार्टीसाठी समर्पित केलेलं आहे. आणि त्या नरेंद्र मोदींनी आज देशात हवा निर्माण केली, केली की नाही? आणि मग बदल व्हायचा असेल, खरोखर नरेंद्र मोदीला प्रधानमंत्री करायचं असेल, तर प्रत्येकाची आपली जबाबदारी आहे की नाही? माझी जबाबदारी काय? मी कारण राष्ट्रवादीने शिवसेना भाजपचे काही लोक फोडले. मी सांगितलं, ईट का जवाब पत्थर से देंगे, म्हणलो होतो का नाही? का त्याने आपल्या घरावर दगड मारले तर गप बसायचं का? तुम्हाला विचारतो, बसायचं का गप? तुम्ही आमचा एक फोडाल तर आम्ही तुमचे 10 फोडू. आणि म्हणून सगळे बाहेर काढले. आणि काकाला बाहेर आणलं, त्याच्यानंतर आता पाटीलला बाहेर आणलं, भिवंडीला कपिल पाटीलला, आणि काल तर मंत्र्याची मुलगीच पक्षात आणली. आणि त्यांनी मग अजितदादांनी चिडून त्याच्या वडिलावर ऍक्शन घेतली, मंत्रिमंडळातून काढले. काढ, आधी आम्ही त्याला उद्या मंत्री करू. काय तुझं जाणारच आहे ना, तुझ्या मंत्रिमंडळात राहून तरी काय करायचं? हे का घेतलं? कारण ही सांगलीची जागा 1952 पासून कधीच हरली नाही. हरली का? करवत से करवत कटता है. आणि त्यामुळं मोठा धक्का दिल्याशिवाय ही जागा जाणार नव्हती. आणि म्हणून संजय पाटलांना घेऊन ही जागा जिंकून येण्याचं गणित आम्ही निर्माण केलं. आणि आता RR म्हणतात की तुम्हाला हद्दपार करू. कुछ दिन के मेहमान है RR आबा, 2-4 महिने राहिलेत, नीट राहा. कुठे जयंत पाटील नको म्हणले पवार साहेब, शेट्टीच्या विरुद्ध नको. म्हणजे शेट्टी आमच्या महाराष्ट्रातला असला पहिलवान की कुणीच हात धरणार त्याचा राष्ट्रवादी. आणि त्यामुळं कोणती जागा न घेता जागा सोडून टाकली. पवार सोनिया गांधीला अर्ध्या इंग्रजीत आणि अर्ध्या म्हणले, there is no candidate, मेरे पास कुछ कैंडिडेट नहीं, इसलिए तुमको ले लो. बदल घडवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.